मित्रांनो नमस्कार, आज आहे अकरा जुलै आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे, सोबतच कोणकोणत्या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळू शकतो याचीच सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल पश्चिम महाराष्ट्र सोबतच मराठवाड्याचा काहीसा परिसर, त्यानंतर कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रातील दक्षिणेकडच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पाचा पुरवठा होताना तुम्हाला बघायला मिळत असेल. आणि याच परिसरामध्ये आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर बघूया कोणकोणते जिल्हे असणार आहे. तर सर्वात आधी बघूया पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच नंदुरबार आहे, त्यानंतर धडगाव आहे, शिरपूर आहे, धुळे, साक्री, मालेगाव, त्यानंतर औवा, नवापूर आणि वायरा या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात बघायला मिळेल. त्यानंतर पाचोरा, जळगाव सोबतच चिखली, खामगाव, बुलढाणा, सिल्लोड, कन्नड या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विखुरल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळेल. खास करून पाचोरा जळगावच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहील. तर आसपासच्या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, पैठण आहे, श्रीरामपूर, वैजापूर, दक्षिणेकडे अहिल्यानगर, जामखेड, बीड, माजलगाव आणि सैलू या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी आपल्याला विखुरल्या स्वरूपात बघायला मिळेल. सर्वदूर पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे करमाळा आहे, दौंड आहे, बारामती, इंदापूर, पंढरपूर सोबतच बार्शी आहे, तुळजापूर आहे, त्यानंतर पेठ आहे, धाराशिव, लातूर, बसव कल्याण या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही परिसरामध्ये म्हणजेच इंदापूर व पंढरपूरच्या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. तर इतर परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. सोबतच मित्रांनो दक्षिणेकडे सुद्धा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, म्हणजे तुळजापूर, सोलापूर, इंदी, वैजापूरचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर देगलूर, बिदार, बसव कल्याण, उदगीर, अहमदपूर, परळी, माजलगाव, सैलू, परभणी, नांदेड, वागला या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर पश्चिमेकडे म्हणजेच इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, पुणे, जुन्नर या भागात सुद्धा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे गोरेगाव या हा जो गोरेगाव दरम्यानचा किनारपट्टी दरम्यानचा परिसर असणार आहे या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर सातारा, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, त्यानंतर राजापूर, सावंतवाडी आणि गोवा दरम्यानचा संपूर्ण परिसर हा जेवढा पण किनारपट्टी लगत दरम्यानचा परिसर असणार आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहील. त्यानंतर मित्रांनो बेलगाव, गोकाक आहे, सोबतच जामखांडी आहे, रायबाग, निपणी, सांगली, कोडोली, जत या दरम्यान आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर उत्तरेकडे सातारा, वडूज, कराड, विटा या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या स्वरूपाच्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो विदर्भ आणि मराठवाड्यात जर बघायचं झालं तर मराठवाड्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच हिंगोली आहे, त्यानंतर नांदेड, वाघला या दरम्यान आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, पांढरकवडा या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर कारंजा, वाशिम या दरम्यान देखील हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु जो वाशिमचा उत्तर पश्चिमेकडचा परिसर आहे म्हणजेच अकोला, खामगाव, चिखली, त्यानंतर बुलढाणा, लोणार या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच मित्रांनो विदर्भाचा उत्तरेकडचा भाग जर बघायचं झालं म्हणजेच अमरावती आहे, अचलपूर, त्यानंतर अकोट आहे, आर्वी आहे, कोंढाली आहे, सोबतच नागपूर, त्यानंतर त्यानंतर घोटी आहे, भंडारा आहे, सोबतच उमरेड, वर्धा या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तर उत्तरेकडे म्हणजे जो नागपूरचा उत्तरेकडचा परिसर आहे या भागामध्ये दुपारच्या दरम्यान पावसाचा जोर वाढलेला सुद्धा बघायला मिळू शकतो. यामध्ये संसार आहे, वरुड, घोटी, वारशिवनी, गोंदिया, गोंदियाचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पूर्व विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर यामध्ये गोंदिया, वारशिवनी, डोंगरगड, अंबागड चौकी, सोबतच कापसी आहे, भामरागड, आहेरी आहे, त्यानंतर चंद्रपूर, राजुरा, गडचिरोली, ताडोबा, देसाईगंज या दरम्यानच्या परिसरामध्ये म्हणजे जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाचा अंदाज म्हणजेच पावसाचा जोर सारखा राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही परिसरामध्ये मध्यम पावसाच्या सरी सुद्धा बघायला मिळू शकतात. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागामध्ये आज सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक अकरा जुलै दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.